नाही पटली.
काय डोक्यात दोन केलेला आहेस का तू?
काय?
अजिबात नाही बाई पटली म्हणे.
अजिबात नाही पटली बाई.
अ, जरा ध्यानावर राहा.
ओय, अजिबात नाही पटली बाई. बाई,
आता पटली का?
तू तोंडात कोणाच्या मारते बाई?
तुझ्या मारलं काय बाय बाय अ?
हे बघ.
ए, ए?
नाही खाली ए झाडे ढोले, हे बघ बाई, नीट राहा बरं का.
ए, हात काय उघड? काय करशील रे?
तुला सांगतो शिस्तीत राहा जरा.
काय करणार?
काय करशील?
काय करशील तू?
काय करशील?
काय करशील?
हा? काय करशील? काय करशील म्हणजे काय? काय नको देऊ. काय म्हणते
काय
बाई?
काय बाय बाय करतो रे?
एकदा झालं, दोनदा झालं बरं का. शिस्तीत राहा जरा. बा माणसं मग गाड्या तोंडामध्ये मारते का? ए, मारते काय बोलताना?
काय
काय कर? हिला सांग समजून हिला मग काय? बाई,
काय बाय बाय लावली रे? हॅलो तिकडं तिकडं जाय
या बाईचा एक हिला बाईला सांग समजून.
हा काय येडत काढतो का? अरे काय बाय बाय लावली?
बाई, शिस्तीत राहा बरं का.
काय करणार?
हा, काय कर-
काय पकडा.
बाई, हा, ए, झाडे पळतायला लागते तू.
काय बाय बाय? हा हा काय अरे, कोणाला जाडी म्हणून राहिला? कोणाला जाडी म्हणतो? हा आणीन हा तुला तुझ्या बापाला भेट नाही जा.
हाणशील का तू मला? मला बाई, आतापर्यंत ह्या गावामध्ये माझ्या कोणी व्होट केलं नाही.
हा असं बोट कोणी केलं नाही?
धुळे जिल्ह्यामध्ये माझ्या कोणी व्होट केलं नाही.
तू इडला आमदार का खासदार का मंत्री का संत्री?
आमदार, खासदार, मंत्री.
हा ए,
ऐ, आमदार सकाळी मला सलाम करतो,
भीक मागतो का काय ते?
सलाम करतो सलाम आमदार.
हा करीत असेल करीत
हा, मंत्री माझ्याकडे तो पाणी भरायला काल आलता मोदी.
का? हा का?
मोदी आलता काल.
मोदीन तुझी मायणी. काही नाही काही नाही, मग कुठं बोललीच नाही ना मी.
पुढचं कशाला बोलायचं?
तुझी तुझी मायने काय म्हणती?
तुला नाही कळणार ते.
अहिराणी भाषा बोलू नका बरं का.
नाही.
अहिराणी मला कळते थोडी थोडी, जास्त नाही येत, थोडी थोडी कळती.
कळते ना? हा, जाऊ दे मग.
आणि तू नीट राह.
काय?
तू कोण आणती?
तुला आणलं.
बाय माणसं म्हणून जाऊ दे म्हणतो.
मग काय करणार?
काय करशील?
काय करशील? तुला काय म्हणलं?
काय करशील?
हा मग.
काय करशील?
हा, काय करशील?
काय करशील?
काय करशील?
दादा
काय काय
तुला समजून सांग.
ए बाई, कोणाला मारतो तू?
काय? अरे बाबा!
कोण नाही
दादा, मला सोड ना, मला सोड ना, मला धरतो का आला?
तुला धरलं
मला सोड.
अय बाई,
ए बाई, तू कोणाला मारती?
काय? त्याला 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 हा.
त्याला
त्याला त्याला कोण म्हणते? आता काय करते का?
त्याला
अय, तिकडे ये. समजते का? आता काय करते का मला? हा, तू कोण?
काय? तू कोण? तू काय करशील?
तू शिस्तीत राह आता, तू शिस्तीत राह.
अरे काय? ए गाडी मार.
माझ्या तोंडात, माझ्या तोंडात आतापर्यंत मला गावात कोणी
तुझ्या बाई एक कुणी त्याला हाताने मारलं नाही बाई. हा नाही नाही, समजून सांगत
सगळे दांडे घेऊनच धावत का? जरा देण्यावर राह तू.
तुला काय म्हणला? काय म्हणला? काय म्हणला?
काय वाटलं रे तुझ्या आईच्या लग्नाचे फटाकडे.
काहीतरी आवाज आला. बाई, बाईला आणलं ना तू?
आवाज आला ना, बाईला आणलं, बाईना मला मार
हा, मला माहिती आहे तू येणार म्हणजे बाईला आणणार.
ऊसतोडीला होती काही दिवस.
टायर गाडी हाकीत होते.
आ
काय करणार आहे तू?
लय झालं.
काय करणार रे?
काय करशील?
एकटा आहे का तो? एकटा आहे?
एकटा आहे मी
एकटा आहे का?
एकटा नाही,
बाई, एकटा नाही मी.
मग
अख्ख्या गावाचा आहे.
अख्ख्या गाव सारं गाव माझ्या घरी होतं का?
मित्र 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 म्हणतोय ना.
मित्र कधी म्हणत मग? तोंडात कोणते
तू घाबरे.
लावतो मी बोट लाव, बोट टच कर, फक्त टच कर, फक्त बोट लाव, फक्त टच कर.
हा हा,
एकच टिकून अशी,
म्हणजे बाई माणसावर हात उघडतो मी इल्या.
एक एकच टिकून कशी चापट हे बघ, एकच अशी टिकून
हम्म काय? हम्म अन बरं अण्णा
बाई जाऊ द्या
कशी आहे?
अण्णा अण्णा तू अण्णा, अरे अण्णा.
ओ बाई, ओ बाई जाऊ द्या. कावळे हाणणार कधी ही चापट?
हा,
असा पाय उजाडात जरा इकडे सरक. हिरवा गार गाल झाला, गरम गाल झाला, मार खाऊन खाऊन मधून दाढी राहिला नाही तुला, एक दात राहिला नाही.
त्या बाईला त्या बाईला माहिती नाही मी अजून कोण माणूस आहे.
हाणणार कधी तिला? कोण माणूस आहे तुला माहिती नाही बाई.
बाई ए, बरोबरी करू नको माझी.
आ दादा आहे दादा तो.
आ इकडे पटांगणामध्ये त्या आईला बाय माणसं म्हणून जाऊ दे म्हणतो, लाडते ती काय?
आ
इकडे ये. ए ए ढोले म्हणजे
हा काय काय
बाई, तुला सांगतो, माझी बाराबारी करू नको बरं का.
बराबरी करू नको, साधा माणूस आहे तो.
साधा माणूस आहे बाई मी. हा, बाई, हा बंगला इकडे पण तुझी बाराबारी करीन.
हा हो. त्या बंगल्यात अजून राहायला गेले नाही लगेच इकायचं.
भाऊ अजून वा
हा?
मारामारीची बोली का मग?
मग बंगला इकायला निघाला का?
आणि ती काय ना मग
काय करशील?
बाई जाऊ दे बर का.
बाई हात आत नाही बाई, आग व्हायला लागली बर का.
हात आगाग होती.
हा.
ए माणसं बोले इकडे उभा आहे मी, जरा देणार राय.
काय म्हणतो? तू बी जाणार आहे ये.
ए ढापणे हाताने पण हाताने तब्येतीवर जाऊ नको तू.
हा हा?
झालं ना बाई आता, झालं ना आता. बाई लक्ष दे, झालं ना आता.
याला काय झालं?
त्याचे शिल उतरले.
कराटे कराटे
कराटे हा, याच्याही कुंफू, याचा बाप कुंफू, याचा अख्खा खानदान कुंफू आहे बाई.
कराटे कराटे अशी.
ए असे बोटन बाट नको करू. हा
खेकडी धरणार आहे.
बाई.
काय
हा बाई
अनबर तू
हा, अनबर अनबर काय करते? तुला काय वाईट बोललो का मी?
काय बोलला म्हणजे?
काय वाईट बोललो का तुला?
तू म्हणे बाई पटली नाही.
कोण म्हणलं?
तू म्हणला.
असं म्हणलं का?
मग मग काय म्हणलं?
असं ना म्हणलं बाई मी. बाई, तुम्ही जी गवळण गाली ना, ती मला थोडी पटली.
हा हो अका
हा, हे म्हणलं तुम्हाला मी.
पकडू नको ना भाऊ, तिनं मारेल आपल्याला.
थांब ना, बाईला बरोबर कॅच करतो मी आता.
कॅच करतो.
मला काय म्हणतं बाई, तुम्हाला राग नका देऊ, राग नका देऊ.
काय म्हणायचं येतो मला.
आम्ही गावातले कार्यकर्ते माणसे बाई, कार्यकर्ते नाही कार्यकर्ते.
काड्या करते मा
आणि आम्ही बाई आम्हाला सवय विनोद करायचा, प्रेमाने बोलायचं आम्हाला सवय आहे.
अरे वा वा, मला राग आला.
तर राग नका देऊ बाई.
हा हा काय म्हणता?
पण मला काय म्हणतंय, तुम्ही एकटेच आहे का?
नाही हो, मुली आहेत की मला.
बस
मुली
मग
बाईला मुल आता तू गप, आता तू फक्त काय करायचा, स्वतःची घडी तोंडा पोट. तो तोंड कुठे? तुझी गँडे जावलं ते का तोंड इथे.
तोंड कुठं आहे माझं?
हा, इकडे बाई.
हा.